सर्व शेळीपालक व शेतकरी मित्रांचं SP goat farm Solapur या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आज आपण प्युवर बीटल टॉप क्वालिटीमध्ये पाटी व बोकड असे 16 नग विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. तर मित्रांनो, तुम्ही क्वालिटी पाहू शकता, टॉप क्वालिटी पंच फेस, कानाची लांबी जवळपास 16 इंच प्लस. तर मित्रांनो, हा पत्ता आहे किनगाववाडी, तालुका अंबाड, जिल्हा जालना. तर मित्रांनो, सविस्तर व्हिडिओ तुम्ही पहा. यामध्ये क्वालिटी तुम्ही पाहू शकता, अतिशय टॉप कंडिशनमध्ये हे सर्व 16 नग विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, अधिक माहिती जाणून घेण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे. मोबाईल नंबर आहे 9922229166. तर मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता. यामध्ये काही शेळ्या गाभण आहेत, काही रिकामे आहेत आणि बोकडांची क्वालिटी तुम्ही पाहू शकता. 16 इंच प्लस कान, टॉपचा पंच फेस, अतिशय टॉप कंडिशनमध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत आणि रेटही तुम्हाला कॉलच्या माध्यमातून सांगण्यात येईल. अतिशय योग्य रेटमध्ये या सर्व 16 नग विक्रीसाठी उपलब्ध आहेत. अधिक माहितीसाठी तुम्ही कॉल करू शकता. धन्यवाद.